नमस्कार, मी Panjab Dakh. आज आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. मी जात आहे मुंबई दादरला जात आहे आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्यासाठी आनंदाची बातमी की तुमचे शेतीचे कामं करण्यासाठी एक जूनपासून ते सहा जूनपर्यंत राज्यात सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, सहा तारखेपर्यंत, सहा जूनपर्यंत शेतीचे कामं आटपून घ्या, कारण की राज्यामध्ये राज्यामध्ये एक जूनपासून तर सहा जूनपर्यंत हवामान कोरडा राहणार आहे आणि त्यामध्ये सूर्यदर्शन करणार आहे. तुम्ही शेतीचे कामे करा, कारण की राज्यामध्ये सात जून नंतर परत थोडा थोडा पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस मे पर्यंत राज्यात दररोज भाग बदलत बदलत मुसळधार, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाऊस खूप झाला, जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, पण पेरणीसाठी आपल्या शेतात दुरुस्त नसल्यामुळं सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी की म्हणजे तुमच्यासाठी वरुण राजा पाच ते सहा दिवस म्हणजे एक जूनपासून तर सहा जूनपर्यंत.